सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. ह्याला पण येते काकू. तर बघा, स्वामी चाललेले आहेत कदम ताईंकडे. तर पूजाने आम्ही सर्वांनी स्वामींना प्रार्थना केली की स्वामी आई त्यांना सुद्धा बाळ होऊन दे, त्यांना सुद्धा आई होण्याचं सुख मिळू दे. आणि स्वामींना बघा, एक अकोल्यावरून ताईंनी पेढे पाठवलेले आहेत. तर स्वामींनी बघा पेढे खाल्ले अकोल्यावरच्या ताईंचे. तर कसं असतं की त्यांनी कुरिअरनी पेढे आणि तोरण पाठवले स्वामींचं बनवून स्वतः लोकरचं. तर कसं असतं, स्वामींच्यावरती ज्यांची भक्ती आहे आणि स्वामींचे खरंच जे सेवेकरी आहेत ते स्वामींनी त्यांना काही ना काहीतरी चांगली बुद्धी किंवा स्वामींनी त्यांना काही ना काहीतरी चांगलं कार्य करण्याची ताकद शक्ती दिली बरं का, हे तेवढंच खरे. कारण आपण स्वामी सेवेतून सर्वजण जोडले गेलो आहोत. तर एक ताई आहेत, त्यांचं नाव कदम आहे आणि त्या ताई ज्या आहेत त्यांना बाळ होण्यासाठी त्यांनी स्वामींना प्रार्थना केली आणि त्यांची एक इच्छा होती की शीतलताई तुम्ही स्वामींना सांगा की मला बाळ होऊन दे स्वामी माऊली आणि मला आई व्हायचं सुख मिळू दे. तर आता स्वामींच्या सेवेमधून आपल्या कर्म प्रारब्ध भोगाचा जो काही फेरा आहे तो कमी होतो. कधी कधी काय होतं, भरपूर ताई म्हणतात स्वामींची खूप सेवा करून सुद्धा काही फरक पडत नाही. तर अशा वेळी समजायचं की आपला कर्म प्रारब्धचा मागच्या जन्मीचा खड्डा आहे तो खूप मोठा खणला आहे आणि तो कमी करता करता स्वामींना सुद्धा वेळ लागतोय. पण स्वामींच्या सेवे जी सेवा जेवढी करता ती सेवा तुमची माऊलींची कधी वाया जात नाही. स्वामींची प्रत्येक सेवेचं फळ तुम्हाला स्वामी योग्य वेळ आल्यावरती देतात, नाही असं नाही. फक्त तुमच्या सेवेमध्ये सातत्य, तुमचा सेवेमधला भाव प्रामाणिक आणि मन तुमचं निर्मळ आणि स्वच्छ असायला पाहिजे, तरच स्वामी आपल्या भक्तांना आशीर्वाद देतात, आपल्या भक्तांना स्वामी जवळ करतात. तर तुम्हाला प्रत्येकाला मी सांगते, भगवंतसारखा सारथी, सखा, जीवलग आणि मायबाप ह्या जगामध्ये कोणी नाही आहे. आपल्या प्रिय व्यक्ती, आपली प्रिय व्यक्ती आहे आणि आपल्याकडे एखादी चूक झाली तर ती प्रिय व्यक्तीसुद्धा काही क्षणामध्ये नातं तोडते किंवा संबंध संपवते. पण भगवंताचं तसं नसतं. भगवंत म्हणजे प्रत्येक चुका आपल्या पोटात घालतात, पण त्या चुकाची माफी होत नाही. पण त्या चुका वारंवार होऊ नये किंवा त्या भक्ताच्याकडून चूक झालेली असते ती चूक सावरण्याचा प्रयत्न आपले भगवंत आणि आपले गुरु नेहमी करतात. त्यामुळे बघा, आपल्या आयुष्यामध्ये गुरूंचं असणं खूप महत्त्वाचं आहे. गुरुशिवाय आपल्या आयुष्यामध्ये काहीच नाही. त्यामुळे तुम्ही आपल्या गुरुशी एकनिष्ठ राहा, स्वामी समर्थ माऊलींच्या सेवेत राहा आणि स्वामींची सेवा करणाऱ्याला स्वामी कधीही कशाची कमी पडू देत नाहीत. तर अशी स्वामी ताईंकडे चाललेले आहेत. ताई तुम्हालाही लवकरात लवकर बाळ हो अशी आम्ही सर्वांनी पूजांनी, काकूंनी, आम्ही सर्वांनी स्वामींना प्रार्थना केली. स्वामींनी चाफ्याचं फूल बघा अगदी मांडीवरलं खाली सोडले, पण स्वामींनी पूर्ण फूल टाकलं नाही. म्हणजे कसं असतं, स्वामींना माहिती असतं बरं का आपल्या भक्ताच्या आयुष्यामध्ये अडचणी आहेत किंवा स्वामींना सुद्धा तुमचं कर्मदोष किंवा तुम्हाला आशीर्वाद देण्यासाठी स्वामींना सुद्धा खूप काही त्रास होतो. कारण कसं असतं माहिती आहे का, आज आपण चांगलं कर्म करतोय, आज आपण चांगले, पण मागच्या जन्मी आपल्या हातून काही घडले आपल्याला माहिती नसतं. त्यामुळे भगवंतावरती विश्वास ठेवा, भगवंतावर एक तुम्ही स्वामींच्या सेवेमध्ये एकनिष्ठ राहा. योग्य वेळेवरती स्वामी एवढं काही देतील की तुम्ही ते सावरू शकणार नाही. तर स्वामी ताईंना आशीर्वाद द्या, ताईंना छानसं बाळ होऊन दे, गोडसं बाळ होऊन दे आणि ताईच्या घरी तुम्ही विराजमान होताय तर ताईला सुद्धा तुमचा कृपा आशीर्वाद मिळू दे. तिच्याकडून तुम्ही तुमची सेवा करून घ्या. तिचं काही चुकत असेल तर तुम्ही त्यांना सांगा, काही ना काहीतरी मार्ग दाखवा, काही ना काहीतरी संकेत द्या, मार्गदर्शन करा, जेणेकरून तुमची सेवा त्यांच्याकडून घडेल आणि त्यांच्या घरीसुद्धा एखादा लड्डू गोपाल खेळेल. आज रामनवमी आहे, स्वामी सर्वांना आशीर्वाद द्या आणि रामनवमीच्या सर्वांना खूप खूप स्वामीमय शुभेच्छा. तर चला, स्वामी माऊली चाललेले आहेत ताईकडं. तर ताईकडे गेल्यावरती ताई तुम्ही खूप छान असं स्वामींचं आगमन करा आणि आम्हाला सुद्धा एक छोटासा व्हिडिओ नक्की शेअर करा. तसंच बऱ्याच ताईंनी ह्या मूर्ती फोटोबद्दल विचारलं, तर मी कोल्हापूरला गेले होते आणि तिथून हे महालक्ष्मी आईची मी प्रतिमा आणलेली आहे. तर बऱ्याच ताई विचारत होते की ताई खूप सुंदर असा फोटो आहे, तर तुम्ही उभा का फोटो ठेवलाय घरामध्ये, नसावा. तर मी तुम्हाला ताईंनो एकच गोष्ट सांगेल की देव कसा असावा हे आपण नाही ठरवायचं. कारण कसं असतं, देवाला ज्या रूपामध्ये आपल्या घरी यायचं त्या रूपामध्ये देव येतो. आतापर्यंत माझ्या घरी बघा मोठाही महालक्ष्मीचा आधी फोटो होता, तर तो सुद्धा उभाच आहे, पण माझं असं काही वाईट घडलं नाही किंवा माझ्या आयुष्यात असं काहीच नाही झालं. कारण कसं असतं, भगवंतांनी कसं असावं हे ठरवणारे आपण मोठे नाही आणि भगवंत कसा असावा हे ठरवण्यात की आपली कुवत नाहीये. त्यामुळे भगवंताची इच्छा असते त्या रूपामध्ये भगवंत आपल्या घरी विराजमान होतो. आणि कसं असतं माहितीये का, भक्ती आणि श्रद्धेला तुमच्या महत्त्व आहे की तुम्ही किती भक्तिभावाने किती श्रद्धेने देवाची सेवा करताय. देव कसा असावा हे आपण नाही ठरवायचं. त्यामुळे त्यांना ह्या रूपामध्ये माझ्या घरी यायचं होतं आणि त्या ह्या रूपामध्ये माझ्या घरी काल विराजमान झाल्या. काल मंगळवारच्या दिवशी त्यांचं आगमन झालं आणि खूप खूप छान वाटलं काल, कारण आईंचं बघा आगमन केलं, रांगोळी वगैरे काढून काही वेळामध्ये व्हिडिओ अपलोड होईल. सगळ्यांचे श्रीयंत्र सिद्ध केले आणि सर्वांच्या घरी सिद्ध केलेले कुंकुमार्चन केले, श्रीसुक्त लक्ष्मी सुक्त म्हणून आम्ही श्रीयंत्र सर्वांचे सामुदायिक सिद्ध केले. आता ते सुद्धा तुम्हाला घरपोच मिळतील. तर आता माऊलींना तुम्ही सुद्धा सर्वांनी प्रार्थना करा की स्वामी आईच्या घरी जा, ताईच्या घरी जा, त्यांना छान आशीर्वाद द्या आणि तुमची कृपा त्यांच्यावरती सुद्धा होऊ दे. पूजा, तर चला सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा नवीन व्हिडिओसोबत भेटू. तर सकाळी लाईव्ह ताईंसाठी आम्ही मंत्रपुष्पांजली घेतली. बघा स्वामींनी पेढा सुद्धा खाल्लेला आहे, कारण हे अकोल्यावरच्या ताईंनी पेढे स्वामींसाठी पाठवले आणि स्वामी सूक्ष्म रूपात येऊन नैवेद्य स्वीकारतात. काल पण बघा महालक्ष्मींची आम्ही पूजा केली, महालक्ष्मींचा अष्टक वगैरे पूजा चालू असताना एक छोटासा मुंगीसारखा किडा होता, तो सगळ्या श्रीयंत्राभोवतीने फिरत होता आणि बरोबर शिऱ्याजवळ येऊन थांबला. म्हणजे सूक्ष्म रूपामध्ये देवी देवता नैवेद्य स्वीकारतात ह्याची प्रचिती अनुभव तुम्हाला सुद्धा येत असेल, जसं की मला येतात. तर सर्वांना श्री स्वामी समर्थ. आता स्वामी माऊली ताईंकडे गेल्यावरती तुम्हाला त्यांचा सुद्धा व्हिडिओ बघायला मिळेल आगमनाचा, किंवा ताईंनी स्वामींची प्राणप्रतिष्ठा कशी केली. आता बऱ्याच ताई विचार स्वामींची प्राणप्रतिष्ठा कशी करावी, तर काही नाही, स्वामींना तुम्ही दुधाने पंचामृतने अभिषेक घाला, असं स्वच्छ एखादं कपडा हंतरा. आता ह्याच्यावरती सुद्धा बघा मी तांदूळ ऑलरेडी ठेवले, तांदळाचं स्वस्तिक काढा आणि स्वामींची मूर्ती त्याच्यावरती प्राणप्रतिष्ठा हळदी कुंकू थोडंसं टाका आणि स्वामींच्या आता एक चाफ्याचं फूल मी घेते स्वामींच्या इथलं मांडी शेजारचंच.
तर बघा, स्वामींची प्राणप्रतिष्ठा आपण जेव्हा करतो तेव्हा काय करायचे तुम्हाला, स्वामींची प्राणप्रतिष्ठा करताना आपल्याला चाफ्याचं फूल जे असतं ते चाफ्याचं फूल घ्यायचं आहे आणि चाफ्याचं फूल इथं स्वामींजवळ ठेवायचं आणि असं म्हणायचं, श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ असं म्हणत तुम्ही स्वामींचा 108 वेळा जप करायचा आणि स्वामींची प्राणप्रतिष्ठा करायची. तसंच स्वामींना तुम्ही पुरी भाजी, श्रीखंड, पुरणपोळी, भजी, म्हणजे तुम्हाला जो नैवेद्य बनवणं शक्य आहे तो नैवेद्य बनवा. आणि हो, न चुकता स्वामींची प्राणप्रतिष्ठा झाल्यावरती मी नेहमी सांगते, अन्नदान करायला विसरू नका. त्या दिवशी एखाद्या जीवाला तुम्ही खाऊ घाला, जीव घाला, जेणेकरून त्यांचा आत्मा तृप्त होऊन स्वामींचा आशीर्वाद मिळेल. आणि स्वामींना सर्वात जास्त भुकेलेल्या जीवाला अन्नदान किंवा ज्याला जी गोष्ट नाही ती दिली तर स्वामींना खूप आवडते आणि स्वामींची प्रिय सेवा आहे. त्यामुळे प्रत्येकाने स्वामींची प्राणप्रतिष्ठा केल्यानंतर अशी तुम्ही सेवा स्वामींची करा. एखाद्याला तुम्ही तुमच्या घरी जेवायला बोलवा किंवा एखाद्याला साडी चोळी किंवा एखाद्याची ओटी भरा. तर चला, सर्वांना श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा छानशा नवीन व्हिडिओसोबत आपण भेटूया.